बघा, गूळ खिसून घेतले पाण्यात आणि हा गूळ विरघळण्यासाठी आपण गॅसवर ठेवले. गुळाचं पाणी करून घेऊया. चला कडाकणी बनवायला घेऊया. गव्हाचं पीठ घेतले अंदाजे. गुळाचं पाणी करून झालंय. या गव्हाच्या पिठात आपण नमक, मीठ टाकूयात. थोडंसं रवा 2 चमचे टाकले. तरी हे अंदाजे गव्हाचं पीठ आपलं 2 वाटे असेल, रवा 2 चमचे आणि आपण बेसन पीठ पण टाकणार आहे 2 चमचे. हे बघा. आणि याच्यात थोडंसं कडलेलं तेल टाकूया, म्हणजे कुरकुरीत आणि चमचाभरच कडलेलं तेल. हे बघा, मिसळून घेऊया तेल हे. आणि याच्यात आपण हे गुळाचं पाणी केलेलं हे ॲड करून मळणार आहे. याच्यात काय पाणी टाकायचं नाही. आणि थोडंसं मिठाची चिमूट. आता सुंठ पावडर पण ॲड करूया, करून ठेवलेली सुंठ पावडर घेऊया, म्हणजे आणि टेस्ट छान लागेल. आता मळूया हे गुळाचं पाणी टाकून. गुळाच्या पाण्यानेच मळायचे, ह्याच्यात काय आपण पाणी नाही टाकायचं सेपरेट. ह्या गुळाच्या पाण्यानेच मळतोय. घट्ट असं मळायचे, असं घट्ट गोळा होईपर्यंत मळायचे.
लाटायच्या वेळेस तुला हाक मारते आता.
आता हे भिजून द्यायचं. आता हे आपण पातेल्यात ठेवूया आणि असं 10-15 मिनटं भिजत ठेवूया, म्हणजे चांगलं भिजेल आणि मग लाटून तळायला घेऊ. हे बघा, आता हे पीठ चांगलं मुरलेलं आहे कडाकण्याचं आपलं. आता आपण कडाकणे बनवायला घेऊया. घट्ट मळलेलं छान मुरले. हे बघा, असे आता एक एक गोळे घेऊन लाटायचे. पाटावर लाटतोय, म्हणजे मोठं एक पातळ लाटायला आणि सगळे गोल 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 कट करायला असे. आणि असं पेपरमध्ये ठेवा, जेणेकरून चिकटणार नाही एकमेकांना. आणि मग एकदम सगळे तळायचे. असे पाटावरच एकदम मोठी लाटली की मग पटपट पटपट गोल करता येतात. तेव्हा नंतर असं मोठ्या आणि गोल करून घ्यायचे. एक पेपर पूर्ण झाला, दुसरा पेपर टाकून भरा. असं गोल गोल पातळ टाकून
काय करायचं आहे तिला?
असं गोल करून घ्या. छोट्या जागेत पण वाटीने केले गोल. आणि नंतर असे एक एक गोल काढा.
एकदम सगळे तळायचे. Thank you. पण तळताना परत दाखवते. आता ही शेवटची आमची लाटी होती, ही लाटून झाली. आता ह्याच्या आम्ही कडाकणे नाही कापण्या करणार आहोत. कापण्या अशा करायच्या,
त्याला चावते.
शंकरपाळीसारखंच पण मोठी थोडी साईज. झटपट पटापट विरंगुळा कधी खाऊ वाटलं काही तर आम्ही हेच खातो. असं तेरगे कट करून घ्यायचे आणि कडाकण्यासोबतच हे पण तळायचं. हे तुम्ही एकदा करून ठेवलं डबा भरून तरी महिनाभर निवांत जातो. चला आता तळून घेऊया. हे बघा, कापण्या टाकल्या आधी, अशा कापण्या कापून ठेवलेल्या त्याच आधी तळायला घेतल्या पटकन. कडाकणे एक एक सोडता येईल ना, हे पटकन होऊन. गरम तेल कढईत ठेवा थोडा वेळ आणि नंतर तळून घ्या. असे लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. बघा कशा मस्त खरपूस काढता येतात. कशा टम फुगल्यात. आता कडाकणी तळायचे. हे बघा, तेलात एक एक टाकून परत असं उलटं पालटं करून तळून घ्यायचं. हे बघा, त्याला कसे छोटे छोटे बुडबुडे येतात. कुरकुरीत मस्त तळून घ्यायचं आणि एक एक परातीत काढायचं. झाले की नाही आपले कडाकणे? आता हेच आपण नवरात्रीला घटाला ओवून हेच लावायचं परत घटाला. Thank you. खायला पण tasty. Thank you, thank you, bye bye.